आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उरुळी कांचन येथील शाळा कॉलेजच्या परिसरात रोड रोमियोंवर कडक कारवाईची मागणी. उरुळी कांचन तालुका हवेली येथील शाळा कॉलेजच्या परिसरात रोड रोमियोंचा वावर वाढला असून परिसरात कर्णकर्कश यामाहाचा आवाज पुन्हा सुरू झालाय. मागील महिन्यापूर्वी उरुळी कांचन पोलिसांनी बुलेटचा व यामाहाचा कर्णकर्कश आवाज काढणाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारला होता. त्यावेळी बुलेटचा कर्णकर्कश आवाज काढणारे ट्रिपल सीट यांनी चांगलीच धास्ती घेतली होती. पण आता पुन्हा बुलेट यामाहा मोटरसायकलचा आवाज शाळा कॉलेजच्या परिसरात घुमू लागल्यानं विद्यार्थ्यांना, वृद्ध नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच बीजी शिर्के विद्यालया पाठीमागील बोळीत सर्रास अल्पवयीन मुले व शाळेतील विद्यार्थी एकत्र बसून धूम्रपान करताना दिसून येतात. मग निसर्ग उपचार आश्रमच्या पाठीमागील रोड व रेल्वे लाईन शेजारील बी कॅबिन रोडवर कॉलेजचे विद्यार्थी व रोड रोमियो एकत्र येऊन धूम्रपान करताना दिसत आहेत. तसेच शाळा कॉलेजच्या परिसरात रोड रोमियो शाळा कॉलेज सुटण्याची वाट पाहत असतात. शाळा सुटल्यानंतर एका मोटरसायकलवर ट्रिपल सीट, त्यात एखादा शाळेचाही विद्यार्थी असतो व ते मोटरसायकलवरून मुलींना नाहक त्रास देत शाळकरी मुलींच्या मागे पुढे फेऱ्या मारत त्यांच्या पुढे गाड्या आडव्या मारत फिरत असल्याचं प्रत्यक्षदर्शी पालकांनी सांगितलंय. या मोकाटांमुळे शाळेतील विद्यार्थी बिघडण्याचं किंवा काही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळा कॉलेजच्या परिसरात मोकाट फिरणाऱ्या रोड रोमियोंवर कडक कारवाई करावी अशी मागणी पालकांकडून होत आहे. रोड रोमियोंचे अड्डे. शाळा भरताना व सुटताना रोड रोमियो उभे राहण्याची ठिकाणे जुने महादेव मंदिर, जिजाऊ सभागृह परिसर, कल्याण स्वीट परिसरात, चोरघे बिल्डिंग परिसर, गोसावी वस्ती परिसर, कॉलेज ते स्टेशन रोड, नऊ मोर्याच्या पलीकडील दोन्हीही चौक, शाळा कॉलेजच्या परिसरात मोटरसायकलवर ट्रिपल चौबल सीट अल्पवयीन मुले, काही गाड्यांना नंबरही नाही तर काही गाड्यांवर फॅन्सी नंबर प्लेट, रोड Romeo सोबत सर्रास अल्पवयीन मुले फिरताना दिसत आहेत.